वारी हा महाराष्ट्राच्या संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. सध्या महाराष्ट्रात आषाढी वारी सुरू आहे. अनेक विठ्ठलाचे भक्त व वारकरी पंढरपूरच्या दिशेनं निघाले. पंढरपूरच्या विठ्ठलाच्या दर्शनासाठी लोक गावखेड्यातून आणि शहरातून वारीमध्ये सहभागी झाले. अक्षात सोशल मीडियावर वारीचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. सध्या असाच एक आजोबांचा व्हिडिओ समोर आलाय. या व्हिडिओमध्ये पायाला दुखापत असताना सुद्धा आजोबा वारीत चालताना दिसत आहेत. आजोबांची ऊर्जा पाहून तुम्हीही थक्क व्हाल. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला एक आजोबा दिसेल, त्यांच्या पायाला दुखापत झाली आहे, त्यामुळे त्यांनी पट्टी बांधली आहे. पण एवढा त्रास होताना सुद्धा आजोबा वारीत चालताना दिसत आहेत. पंढरीची वारी कधी चुकायची नाही. हा व्हिडिओ पाहून तुम्हीही भावूक व्हाल. विठ्ठल भक्त कशाची पर्वा न करता वारीत सहभागी होतात. वारी चुकवायची नाही हे एकच गोष्ट त्यांना खूप महत्वाची वाटते. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. वृद्ध लोकांचा उत्साह दिसून येणारे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत.